तुझ्या बॅगेत.
चिकूच्या हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर आज आहे मंगळवार आणि आज आहे पौर्णिमा. तर मग आम्ही आलोय खंडोबा मंदिरात. तर चला दाखवते आता, चला माझ्याबरोबर. आज दत्त जयंती पण आहे, तर चला मग. चला, आम्ही आलोय आज खंडोबा मंदिरात. तर खंडोबा मंदिरात आलोय. एकोट एकोट जय मल्हार.
चांगले चांगले अंबाबाईचा उदय उदय.
इकडे आहे खंडोबा मंदिर, श्री क्षेत्र धामणखेल, तालुका जुन्नर. बघा, तीन तालुके सोडून आलोय, म्हणजे तालुका खेड, तालुका आंबेगाव आणि आता आलोय जुन्नर तालुक्यात. हे आमचं खंडोबा मंदिर. बैलगाडी बघ munnu, किती छान बैल आहेत ना, मस्त. इथे आहे दीपमाळ. धामणखेल, तालुका जुन्नर. काय करते munnu? खोबरं खाते का?
अभिज्ञा ना? पूर्ण सांग ना बाळा.
अभिज्ञा श्रीनिवास मेंढे.
अभिज्ञा, अभिज्ञा.
त्याच्यावर नाही उतरायचं बरं का, हे मंडप आहे. उतरायचं का याच्यावर? तिकडून तिकडून जायचं का नको?
काय करायचं जायचं काय?
नाही, काय करायचं. कुठे आली म्हणून तू आता?
चिकूच्या बागेत.
चिकूच्या बागेत. तर आम्ही इथून रस्त्याने चाललेलो, दाखवते तुम्हाला रस्ता. इथे रस्ता आहे. आम्ही देवाला जाऊन आलो आणि घरी चाललेलो. munnuला लागली भूक, मग आम्ही काय केलं, इथे आम्हाला एक बाग दिसला चिकूचा.
लिंबाचं पण आहे तिथे.
लिंबू पण आहे ना.
हम्म सीताफळाचा पण आहे तिथे, पिकलेत दोन दोन.
हम्म. तर बाग बघितला आणि मग आता आम्ही थांबलो इथे आणि भेळ खातोय पा. चिकूला चिकू पण भरपूर आहेत.
आणि मी इथं आहे.
चल घे भेळ खाऊन, चला जायचं आपल्याला.
पप्पाने आधी बॉटल संपवली.
munnu इकडे नाही. <laughs> छोटाच आहे चिकूचा बाग. छान चिकू आलेत पा, छोटे छोटे झाड आहेत पण मस्त चिकू आले. चल बाळा जायचं.